पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उभ्या असलेल्या ट्रेलरला पाठीमागून आलेल्या ट्रेलरने धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. हा अपघात कसळखंड गावाच्या आणि पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 31 मार्च रोजी पहाटे 4च्या सुमारास झाला. ट्रेलर क्रमांक GJ 05 CW 9703 यावरील चालक अभिषेक सिंग हे मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरून पुणे ते बडोदा असे जात होते. किलोमीटर 11.200 या ठिकाणी आले असता त्याने वाहन शोल्डर लेनला थांबवून तो लघुशंकेसाठी थांबला. यावेळी पाठीमागून येणारा ट्रेलर क्रमांक NL 01 L 6914 वरील चालक हरफुल नानूराम गुजर याला झोपेची डुलकी लागल्याने त्याने समोरील ट्रेलरला पाठीमागून उजव्या साईडला जोरदार धडक देऊन अपघात केला. या अपघातात चालक हरफुल गुजर याच्या डाव्या पायाला किरकोळ दुखापत झाली. IRB ॲम्ब्युलन्सच्या सहाय्याने त्याला औषधोपचार करण्यात आले. त्यानंतर IRB क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या बाजूला शोल्डर लेनला घेण्यात आले आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली.